Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आनंदी चेहरा तुमचं रुबाब वाढवतो. आनंदाने केलेलं काम तुमची ओळख वाढवते. या जगातील सर्वात मोठी प्रॉपर्टी आपले शरीर आहे. जे चांगलं असेल तर आपण जगातील कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करू शकतो. म्हणून स्वतःची जास्त व योग्य काळजी घ्या. व आनंदी राहण्याचे रहस्य ते असे की व्यक्ती आपल्याकडे दुर्लक्ष करते, पण तिच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. ज्याला आपली किंमत नाही त्याला किंमत देणे बंद करा. जी व्यक्ती आपल्याला काडीचे देखील महत्त्व देत नाही त्याला महत्त्व देणे बंद करा, तरच तुम्ही आनंदी जीवन जगू शकाल. माणसाने कितीही प्रयत्न केले तरीही अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा हा कधीही साथ देत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, साथ देतात फक्त तीच आपण जोडलेली प्रेमाची नाती, जवळची माणसंच आपली साथ देतात. जितके तुमचे मन मोठे तितकेच सोपे जीवन आहे. वादाने अधोगती, स्वादाने प्रगती. आणि जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक खूप विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि जर तुम्ही यशस्वी झालात तर तुमच्यावर जळतात. स्वामी म्हणतात, बाळा, आपण सुद्धा लोकच आहोत हे लक्षात ठेवून कोणालाही दोष न देता, कोणाचेही तिरस्कार न करता एकमेकांना सन्मान द्या. कारण हा मनुष्य जन्म फक्त आणि फक्त एकचदार मिळतो. हा जन्म मिळाला आहे तो फक्त चांगले कर्म करून एकत्र पुण्य जमा करण्यासाठी व परमेश्वराचे नामस्मरण करण्यासाठी हा जन्म आपल्याला मिळाला आहे. हे लक्षात ठेवून चांगले कर्म करा. स्वामी सदैव तुमचे रक्षण करो, तुमच्या समस्या संकट दूर करो हीच प्रार्थना. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत.